नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. सर्वात महत्त्वाचं मी आलेलो आहे आज चांदवड तालुक्यामधील नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यामधील देवरगाव गावामध्ये. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण आता भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. नकुल संजय शिंदे, देवरगाव.
राहणार देवरगाव. मोबाईल नंबर द्यायची गरज आहे का नाही शेतकऱ्यांना?
<laughs> मग घराची काय अडचण नाही हो.
द्यायची, दिलाच पाहिजे. सांगा नंबर तुमचा.
शहाण्णव सदोतीस तेवीस त्रेचाळीस एकोणपन्नास.
हम्म एकोणपन्नास. लागवडीपासून मार्गदर्शन घेतलं.
हो, लागवडपासून मार्गदर्शन.
मार्गदर्शन घेत असताना लागवडीपासून जे काही चमत्कारला नमस्कार आणि जे काही रोजचे रोज मिळणारे रिझल्ट आहे हे कसे वाटले तुम्हाला?
हो, एक नंबर रिझल्ट आहे.
हां,
अं, म्हणजे प्रॉडक्ट वापरल्यानंतर तीन ते चार दिवसात आपल्या डोळ्यांनी रिझल्ट दिसला.
डोळ्यांनी सगळ्या गोष्टी पाहायला भेटल्या,
हो, आत्ता पण प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकतात, काय अडचण नाही.
पूर्ण डोळ्यांनी रिझल्ट दिसू राहिला.
हो,
आता जर बघितलं आपण तर फुलकळी सेटिंग कशी झाली पूर्ण?
फुलकळी सेटिंग पंजा ते पंजा दिसतो ना, स- पूर्ण प- पूर्ण पंजा आहे.
पूर्णपणे जिथं हात घातला तिथं पंजा निघतोय.
हो,
हे बघा, इथं आता पूर्ण हात घातला इथं पंजा निघाला. कुठं काही टिपका ग्यारवा आता इथं बघितला खाली, इथं बघा पूर्ण पंजा.
नाही अजून काहीच नाही.
आणि साधारण एकरी तुमचा आता जर बघितलं आपण अर्धा एकर प्लॉट आहे, तुमच्या तुमच्या हिशोबाने सांगा मला एकरी किती ॲव्हरेज निघू शकते या प्लॉटचं?
हो, ती एकरी म्हटलं दोन हजार प्लसच जायचे, शंभर टक्के दोन हजार प्लस, अडीच हजार प्लस जाईल.
शंभर टक्के जाईल ना, दोन अडीच हजार प्लस जाईल, मी गॅरंटी देतो तुम्हाला. मित्रांनो, अशा पद्धतीने सेटिंग केलेली आहे. त्यानंतर आता कॅमेरा इकडे घ्या थोडासा. जर बघितलं आपण तर आता मित्रांनो या पद्धतीने सेटिंग झालेली आहे, परंतु ही सेटिंग टिकावी कशी? आता अधिक शेतकऱ्यांना माहीत पडतं की नेमके काय करतात, खर्च लय असेल यांचावाला. ही टेक्निक दिसते, एवढे फुलकळी फुल एवढे भारी भारी प्लॉट दिसत्या, उन्हाळ्याचे एवढे भारी होते, सगळ्याच गोष्टी कंटिन्यू यांचे एवढे भारी प्लॉट दिसत्या म्हटलं खर्च लय असेल. खर्च कसा आहे आपला?
नाही, खर्च लिमिटेड आहे.
लिमिटेड आहे ना?
हो, उलट मी सांगू शकतो का दरवर्षीपेक्षा माझ्या दरवर्षी तुलनेत या वर्षी खर्च कमी.
खात्रीशीर प्र कमी ना?
आणि प्लॉट लावल्यापासून पाऊस चालू होता, फक्त आता पाच सहा दिवसापासून पाऊस उघडलाय.
हां, प्लॉ पाऊस उघडला, करपा गेरवा झांतो देवी रोग काहीच नाही.
हो, काहीच नाही. नाही, काहीच नाही, अजून तरी काहीच नाही आढळलं.
स्प्रे किती दिवसाला होता?
स्प्रे चौथ्या दिवसाला, चार ते पाच दिवसात.
चार पाच दिवसाला स्प्रे.
हो, चार ते पाच दिवसाला स्प्रे.
मग आता मला बऱ्यापैकी शेतकऱ्यांची पिंपळगावमधून निफाडमधून कॉल येतात का सर तुमच्या ज्या शेड्यूलमध्ये स्प्रे नियोजन आहे हे तर खूप लांब निवर आहे, बरोबर आहे, याच्यामुळे प्लॉटवर काही साईड इफेक्ट होईल का?
हो हो हो.
त्याच्यासाठी तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, काहीच अडचण नाही. इतकं एवढा पाऊस चालू होता तरी जे शेड्यूलनुसार त्या शेड्यूलनुसार स्प्रे चालू होता.
कुठंच खालून पान पण गेलं नाही, वर पण काही कळीकूच झाली का एवढ्या पावसात?
नाही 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 नाही, कळी पण कुज नाही.
त्यानंतर असं सेटिंगसाठी विशिष्ट काही द्यावं लागलं का शेड्यूल व्यतिरिक्त?
नाही, शेड्यूल व्यतिरिक्त काहीच नाही दिलं.
मॅजिक पॉवर दिल्यानंतर पण किती रिझल्ट वाटले?
मॅजिक पॉवर दिल्यानंतर शंभर टक्के रिझल्ट.
बरोबर,
मॅजिक पॉवर नंतरच सर्व फुलकळी दिसायला लागली आणि आणि सेटिंग पण.
नुसती फुलकळीच चमकायला लागली. चला आता जाऊन किती दिवस झाले?
अ, पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस ना? सेटिंग शंभर टक्के होऊन गेली.
हो हो.
कुठं पंजा कूच झाला?
नाही, कुठंच नाही.
जेवढे बी पंजे निघाले, हा जो पंजा आपल्या आपण पंजा म्हणजे पाच बोटं, हे पाच बोटं निघाली, एखादं बोट वाकडं झालं, एखादं बोट अस्थिरप झालं, काही सगळं सारखंच आहे ना.
पाच बोट. नाही नाही, सर्वच. हो, सर्व पंजाचे पंजा सेटिंग.
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं नियोजनामध्ये जर बघितलं आपण तर नुसतं आता मी बडबड करतोय, नुसती मार्केटिंग करतोय, त्याला पण अर्थ नाही. काय केलं काय नाही केलं संपूर्ण गोष्टी सांगितल्या पाहिजे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं केलेलं काहीच नाही, फक्त योग्य सल्ला योग्य मार्गदर्शन हे जर वेळोवेळी असेल तर प्लॉटला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, हेच सांगायचं तात्पर्य आहे. आता केलेलं नियोजन सांगतो. आतापर्यंत माझ्या मते ड्रिप ॲप्लिकेशन किती झाले?
चार ते पाच ॲप्लिकेशन म्हणजे ड्रिचिंग सोडून
नाही नाही हां, ड्रिचिंग सोडून नाही, डायरेक्ट ड्रिचिंगपासून आत्तापर्यंत सात आठ झाले का?
सात आठ झाले.
सात ते आठ ॲप्लिकेशन झाले.
सात ते आठ ॲप्लिकेशन झाले.
पहिलं ह्युमिकचं झालं, दुसरं बारा एकसष्ट झालं, पंख झालं, तिसरं तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण काय नाही तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम सल्फेट गेलं, त्याच्यानंतर ग्रीन शाईन यारा कॉम्प्लेक्स गेलं, बरोबर आहे.
हो. पंख. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हां ते एकदा फिटसोल गेलं वाटतं, फिटसोल का अल्बर्ट सोल्युशन गेलं असेल, आणि त्याच्यानंतर मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन गेलं, त्याच्यानंतर साठ वीस मिलान्स गेलं, आणि आता कोणतं आहे?
मेलांज. फिट्स. हम्म. मॅजिक पॉवरचं ॲप्लिकेशन. साठ वीस मिलांज. आत्ता एक आहे ना.
आता अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस काहीतरी असेल, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हे ॲप्लिकेशन आहे मित्रांनो.
हां, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
कुठलाही वाढवा खर्च नाही. स्प्रे बघितलं तर स्प्रे नियोजन आतापर्यंत कुठपर्यंत आलेलं आहे, म्हणजे किती स्प्रे झाले असतील?
आता चौथ्या ते पाचव्या दिवशी स्प्रे म्हटलं तर करायचे हिशोब.
सात आठ दहा स्प्रे झाले, सात सात आठ स्प्रे झालेले.
हां, सात आठ दहा स्प्रे. सात ते आठ स्प्रे.
स्प्रेमध्ये पहिला सुपर कॉन्फिडर निम ऑइल, दुसरा एंट्राकॉल फॉलिक्युलर, बरोबर आहे. तिसरा एक आळी वगैरे येऊ नये त्याच्यासाठी आपण दिलेला होता कोणताही आपण ॲम्प्लिगो टाकला, बरोबर, ॲम्प्लिगो किंवा कुप्रोपिक्स एकत्र दिला.
ॲम्प्ली ॲम्प्लिगो. हम्म.
त्याच्यानंतर एक कॉपर स्टेप्टो गेला, बरोबर आहे. जेड अठ्ठ्याहत्तर सेविक एक गेला, त्याच्यामध्ये तुमचं शक्ती पॉवर सॅमिनो गेला, म्हणजे काळोखी चांगली टिकून राहावी, काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून.
हो.
त्याच्यानंतर पुढचा स्प्रे गेला टोमॅटो स्पेशल रोकोबारा, याच्या व्यतिरिक्त काही गेलं एक्सपोनन्स अल्टिमियर बोफ्रिया किंवा एखादा सतराशे अठराशे दोन हजार रुपयाचा काही हात गेला प्लॉटला?
हो. नाही. नाही आज नाही गेला.
काहीच नाही गेला. म्हणजे पूर्णपणे खर्च आपल्या हातात आहे, बरोबर आहे.
हो.
एखादी गोष्ट समजा उद्या रोग येणार आहे झाडाला, बरोबर आहे, त्याचं जर आजच निरसन करून ठेवलं किंवा त्याला प्रिव्हेंटिव्ह आजच देऊन ठेवलं तर उद्या रोग येत नाही, बरोबर आहे.
नाही येत नाही, बरोबर. तेच झालं आपल्या प्लॉट प्लॉटमध्ये आतापर्यंत.
आता तेच घडलेलं आहे.
हो.
आता तुम्ही आल्या आल्या मला एक उल्लेख केला, या वर्षी तारी तोडी त्या काय, बरोबर आहे.
<laughs> बरोबर आहे, बोल.
एवढं स्ट्रक्चर पक्का आहे तरी त्यांना धाका आत्ता वाटू राहिला का तरी तुटत त्या काय.
<laughs>
आता पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे, अजून झाडाची हाईट व्हायची, नवीन फुलकळी निघू राहिली, खाली बुडफळ सेट झालेलं आहे, सगळ्या गोष्टी एकदम मापात मनासारख्या सगळं झालेलं आहे. त्यानंतर त्यांचं शेजारी पण एक प्लॉट आहे, शेजारच्या शेजारच्या प्लॉटमध्ये एकच बदल आहे का तिकडं मार्गदर्शन नाही इकडं मार्गदर्शन आहे, दोघांमधला बदल काय जाणवतो?
आहे तो फुलकळी सेटिंगला.
शंभर टक्के सेटिंगला फरक पडला.
हो हो हो.
त्याच नंतर अर्धा एकर, आता तुम्ही पहिले एक एकरचं किट घेतलं, बरोबर आहे, अर्धा एकर इकडं फॉलो केलं, अर्धा एकर तिकडे आहे.
किट घेतलं. अर्धा एकर तिकडं प्लॉट फॉलो करतो.
आता अर्धा एकर तो किती दिवसात झाला?
वीस दिवसाचा प्लॉट आहे.
वीस दिवसाचा आहे.
हो.
थोडा कॅमेरा तिकडे घेऊन जाणार, अर्धा एकर तो प्लॉट दाखवून आता आम्ही इकडे बोलतो तोपर्यंत. जर बघितलं आता अर्धा एकरच्या त्या प्लॉटला साधारण आता वीस दिवसाचा प्लॉट झाला आहे, बरोबर आहे.
वीस दिवसाचा.
फुटवे कसे निघू राहिले?
फुटवे प्रत्येक पेऱ्यामध्ये फुटवा आहे, कांडे कांडे.
प्रत्येक पेऱ्यात फुटवा निघू राहिला.
हो हो.
आणि फुटव्यांची हिशोबाने जर बघितलं आपण तर काळुखी कशी झाडाला?
काळुकी एक नंबर.
ते जाऊ द्या, मोकळे मला सांगा, किटमध्ये तुम्हाला समाधानकारक सगळे प्रॉडक्ट मिळाले, बरोबर आहे.
हो.
सोबत स्टिकरचे रिझल्ट कसे मिळत आहे
स्टिकर रिझल्ट पण तेच वापरले आतापर्यंत.
आत्तापर्यंत? मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर आपण पूर्णपणे ओपन चॅलेंज करतो. ज्यावेळेस आता कॅमेरा इकडे घ्या थोडासा, ज्यावेळेस आपण तुम्हाला मित्रांनो ते किट देतो ना, किटमध्ये जे काही स्टिकर येतं तुम्हाला, ते स्टिकर म्हणजे प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फक्त वीस मिली प्रमाण आहे त्याचं. आणि कॅमेरा इकडे घ्या, प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी फक्त वीस मिली प्रमाणे. आणि ओपन चॅलेंज करतो, उभ्या पावसात फवारणी करा, तुमचं औषध वाया गेलं तर कृषी तज्ञ शेती सल्लागार स्वतः तुमच्या पाठीशी. पहिल्यापासून सांगत आलो, रिझल्ट म्हणजे रिझल्ट, गॅरंटी म्हणजे गॅरंटी, क्वालिटी म्हणजे क्वालिटी, कामात क्वालिटी आपल्या सगळ्यात महत्त्वाचं. पूर्ण शेड्यूल सांगून झालेलं आहे, नुसती मार्केटिंग केलेली नाही आहे. एकंदरीत नाशिक जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील किंवा संपूर्ण जे काही व्हिडिओ बघणारे आज शेतकरी वर्ग आहे, बरोबर आहे. तुम्ही पण आल्या आल्या एक काहीतरी सांगितलं होतं मला का अशी सेटिंग मी आत्तापर्यंत पाहिली, पूर्ण पंजाची पंजा इथून मागं म्हणजे कूचचं प्रमाण बघितलेलं होतं तुम्ही, यावर्षी कूच पाहायला भेटली का?
अजिबात नाही.
अजिबात नाही ना. तर सर्वात महत्त्वाचं हे जे काय आपण मार्गदर्शन करतो संपूर्ण महाराष्ट्रातून जे जे शेतकरी आज व्हिडिओ बघू राहिले यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हेच कमी खर्चात जर आपल्याला प्लॉट काढायचा असेल तर कोणाचं केव्हा ना मार्गदर्शन घेतलं पाहिजे.
हम्म. घेतलंच पाहिजे.
शंभर टक्के मार्गदर्शन पाहिजे.
कोणीतरी ज्ञानी माणूस असला पाहिजे किंवा तज्ज्ञ माणूस असला पाहिजे, त्याला पूर्णपणे त्याच्यातली खात्री माहिती पाहिजे त्याच्या.
हं. शंभर टक्के.
आणि शिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्यावर विश्वास ठेवायचा म्हणजे आता हा माझा व्हिडिओ पाहिला, हा व्हिडिओ एका व्हिडिओवर कोणी विश्वास ठेवू नका, प्रत्येक व्हिडिओ कमीत कमी वर्षभर व्हिडिओ पहा. ते आता किती चार पाच वर्षापासून मला ओळखतात ना, चार पाच वर्षानंतर त्यांनी यावर्षी मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो.
तर असं काहीतरी करा की एक दोन चार वर्ष व्हिडिओ पहा, वर्षभर पहा, हेच नाही आता तुम्हाला तीन चार वर्षापूर्वीचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलला पडलेले आहेत, ते व्हिडिओ बघा. जर पहिल्यापासून तुम्हाला कंटिन्यू कामात तथ्य दिसत असेल तर ते करायला काहीतरी अर्थ आहे. आज प्रत्येक शेतकरी सांगतो, आता एच नाईन्टी एटची रिझल्ट मी जागेवर दाखवतो तुम्हाला. या बघा रूट डेव्हलपमेंट बघा झाडाची किती झाली. कामात काहीतरी अर्थ पाहिजे मित्रांनो, कोणतं तरी काम करताय आणि तुम्ही त्या कामाचा जर एकदम शंभर टक्के फायदा होत असेल ना तर तुम्हाला त्या कामाप्रती आदर पाहिजे आणि अर्थ पाहिजे, त्याच वेळेस ते काम तुम्हाला तुमच्या कामाचा मोबदला शंभर टक्के मिळतो. त्यांनी माझी सुरुवात पण बघितली, मी सुरुवातीला तुमच्याकडे कसं यायचो,
अ, कंपनीचे. हो हो तुम्ही आपल्याला एक प्रॉडक्ट पण द्यायचे.
एम्प्लॉय म्हणून यायचो, बरोबर आहे, सोबत माझे प्रॉडक्ट पण द्यायचो. देत असताना त्याच वेळेस जर बघितलं आपण तर माझ्याकडे काय फोर व्हीलर होती, चार चाकी होती, ती बी एक्सपायर गाडी होती, बरोबर आहे.
नाही, मोटरसायकल. एक्सपायर गाडी होती.
आज माझं भविष्य काय, आज ताफा आहे माझ्याकडे डायरेक्ट.
हो हो.
कोणाच्या भरोश्यावर झाला? शेतकऱ्याच्या भरोश्यावर झाला, बरोबर आहे.
शेतकऱ्यांची.
म्हणजे प्रत्येक शेतकरी मित्रांनो आपण काम करताना जर प्रॉपर केलं तर त्या कामाचं योग्य फळ मिळतं. आज ते किट वापरलेलं आहे, बरोबर आहे, प्रॉडक्ट वापरले, समाधानी, खर्च पण कमी झाला दरवर्षापेक्षा, माझा पण फायदा झाला, तिन्ही चारी गोष्टी झालेल्या आहे, कमी खर्चात उत्पन्न निघतंय.
समाधानी. खर्च पण कमी.
आणि हेच होत असताना आपले जे काही इतर शेतकरी आहे, आजूबाजूचे आता भरपूर शेतकरी व्हिडिओ बघणारे आहेच, तर याच्या व्यतिरिक्त जेवढे आता तुम्ही बघू राहिले, जेवढे श्रोते मंडळी जेवढे बघणारे, तर यां तुमचे तुम्ही आभार मानतोच पहिले. पण तुम्हाला एक काम करायचं आहे, आता हा जो व्हिडिओ आहे हा आपला नातेवाईक असेल, मित्र असेल, शेतकरी या नात्याने शेतकऱ्यापर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे.
होय.
माझा प्रत्येकासोबत कॉन्टॅक्ट नाही होत मित्रांनो, मला पण माहिती आहे, मी तेवढा स्टाफ मॅनेज केलेला आहे. तुम्ही स्टाफसोबत संपर्क करा, खात्रीशीर जर न नशिबाने होणारच असली आपली भेट तर शंभर टक्के भेट होईल. त्यासाठी तुम्हाला खाली ऑफिसच्या नंबरला संपर्क करायचा आहे, परिपूर्ण प्लॉटमधील समस्या कळवायची आहे, प्लॉट रजिस्टर करायचा आहे आणि पूर्णपणे मार्गदर्शन घ्यायचं आहे. त्यासाठी खाली दिलेल्या ऑफिसच्या नंबरला एक कॉल नक्की करा किंवा व्हॉट्सअप करा. आता मी इथंच थांबतो भाऊ, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.